दरम्यान आमदार B.S. Patil यांना वाचवण्यात girish mahajan यांनाच मध्यस्थी करावी लागली आणि हा सगळा उद्रेक, हा सगळा प्रकार समोर आला. कशा पद्धतीने अर्वाच्य भाषा वापरण्यात येत होती. एका भाषणादरम्यान झालेल्या टीकेचा राग येऊन B.S. Patil यांना अगदी लाथाबुक्क्यांनी मारहाण झाल्याचा, कार्यकर्त्यांकडनं घेरल्याचा हा सगळा प्रकार समोर आलेला आहे. girish mahajan यांनी स्वतः मध्यस्थी करून हा सगळा प्रकार मिटवला. या दरम्यानच girish mahajan यांनाही धक्काबुक्की झाली. शरद जाधव प्रतिनिधी आपल्यापर्यंत आहेत. शरद, जसजशी दृश्य समोर येत आहेत, राजकारणाचं स्वरूप समोर येत आहे, तशी याची तीव्रता समजते. लाथाबुक्क्यांनी मारहाण प्रचाराच्या व्यासपीठावर माध्यम समोर असताना नेमकं jalgaon भाजपमध्ये चाललंय काय?
एकंदरीत हे चित्र जे पाहिले आपण, परिस्थिती अशी आहे की आता एका मागून एक दोन उमेदवारांचे तिकीट कापणार विद्यमान खासदार असतील किंवा स्मिता वाघ असतील, यानंतर परिस्थिती जी आहे ती girish mahajan यांच्याही हाताबाहेर जाते की काय अशी परिस्थिती या मारहाणीनंतर जी आहे ती समोर येते. कारण की कार्यकर्ते हे girish mahajan यांचं देखील ऐकायला तयार नाही. girish mahajan यांच्या समोरच भाजपचे जिल्हाध्यक्ष uday wagh माजी आमदाराला मारहाण करतात. हे प्रकरण जे आहे म्हणजे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यातच ही फ्रीस्टाईल मारहाण झाल्यानं कुठेतरी भाजपमध्ये गटबाजी जी आहे ती चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळतंय.
शरद, काही दिवसापूर्वी उत्तर प्रदेशमधनं जी काही दृश्य आली होती की भाजपचे आमदार भाजपचा खासदाराला मारतोय, त्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण त्यांच्याकडनं हसत होतं. मात्र आज दुर्दैवानं भाजपमध्ये, महाराष्ट्र भाजपमध्ये अत्यंत किळसवाणा प्रकार समोर आलेला आहे. नेमकं घडतंय काय हे?
ऋषी, एकंदरीत जळगावमधलं जे राजकारण आहे ते गेल्या 6 महिन्यापासून इथलं राजकारण जे आहे ते राजकारण अत्यंत गलिच्छ झाल्याचं पाहायला मिळालं. प्रामुख्यानं भाजपमध्ये ज्या पद्धतीनं विद्यमान खासदाराचे फोटो, अश्लील फोटो व्हायरल झाले आणि मुख्यतः म्हणजे विद्यमान खासदाराचे जे आरोप आहेत ते भाजपच्याच गटाकडनं, एका गटाकडनं ज्यांनी सरळ सरळ नावं घेतली की girish mahajan आणि uday wagh यांच्याच गटाकडनं हे फोटो व्हायरल करण्यात आले आणि त्याचा परिणाम असा झाला की जो खासदार प्रचंड मताधिक्यानं 2014 मध्ये निवडून आला होता त्या खासदाराला तिकीट नाकारण्यात आलं. आपल्याला माहिती आहे की उत्तर महाराष्ट्राची पूर्ण जबाबदारी मागच्या वेळेस खर्चेंवर होती 2014 मध्ये, यावेळेस ती जबाबदारी ही गिरीश महाजनांवर आहे. आणि असं असताना देखील विद्यमान खासदाराचं तिकीट जेव्हा नाकारलं जातं तिथे त्यात कुठेतरी विद्यमान खासदाराच्या मनात गिरीश महाजनांविषयी जे आरोप आहेत ते येणं स्वाभाविक होतं. आणि त्यानंतर सरळ सरळ स्मिता वाघ यांना तिकीट देण्यात आलं. स्मिता वाघ त्या uday wagh, हा बोला.
शरद, प्रश्न आज निर्माण होतो की या सगळ्यात स्मिता वाघ यांचा पत्ता कापून त्या ठिकाणी उन्मेष पाटील यांचं नाव जे समोर आलं, जे नाव गिरीश महाजनांनीच पुढे केलं होतं, ते असं काय घडलं की 4 दिवसानंतर तेच नाव रद्द झालं?
ऋषी, एकंदरीत जर परिस्थिती पाहिली, स्मिता वाघ यांचं नाव जाहीर झाल्यानंतर राष्ट्रवादीच्या गोटात आनंदाचं वातावरण होतं, कारण राष्ट्रवादीकडनं गुलाबराव देवकर माजी मंत्री असलेले आणि जिल्ह्याचे माजी पालकमंत्री असलेले ते उमेदवार आहेत आणि स्मिता वाघ यांच्यासमोर ते तुल्यबळ असे उमेदवार नाही असं राष्ट्रवादीच्या गोटाकडनं आणि त्यांना निकाल लागण्याच्या आधी शुभेच्छा देण्याचे प्रकार समोर येऊ लागले. त्यामुळे कुठेतरी बीजेपीच्या मनात जे ती धाकधूक निर्माण झाली की आपली ही जागा विद्यमान खासदाराची जागा जाते की काय, स्मिता पाटील या कमकुवत पडतात की काय अशी शंका उपस्थित करण्यात आली. आणि त्यानंतर गिरीश महाजनांचे अत्यंत जवळचे आमदार असलेले उन्मेष पाटील, चाळीसगावचे आमदार, त्यांना तिकीट देण्यात आलं आणि इथनं पुन्हा एकदा भाजपमधली जी गटबाजी आहे, uday wagh यांचा गट असेल किंवा ए.टी. पाटील यांचा गट असेल, यामध्ये पुन्हा एकदा आणखी एक तिसरा गट पडला uday wagh यांचा आणि भाजपमध्ये जे अंतर्गत कलह आहे तो सुरू झाला आहे.
नक्कीच या सगळ्यात ज्यांना मारहाण झाली ते B.S. Patil हे नाव देखील जळगावच्या राजकारणात मोठं आहे. त्यांचा नेमका या सगळ्या परिस्थितीतला रोल काय?
ऋषी, त्यांचा रोल आपण जर पाहण्याचा विचार केला तर भाजपचे जे विद्यमान खासदार आहेत ए.टी. पाटील हे राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये आलेले खासदार आहे, म्हणजे राष्ट्रवादीतनं आले आणि मग भाजपकडनं खासदार झाले. तसंच B.S. Patil यांचाही प्रवास जो आहे तो सांगितला जातो. B.S. Patil हे देखील राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये आलेले, कुठेतरी हा धागा जुळतो, म्हणजे ए.टी. पाटील ही राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये आले आणि B.S. Patil हेही राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये आले. कुठेतरी राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये आलेल्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम एखाद वेळेस B.S. Patil यांनी या स्टेजवर केलं असेल की ज्या पद्धतीने ए.टी. पाटलांचं तिकीट कापलं तसंच स्मिता वाघ यांचंही तिकीट गेलं. हे बोलल्यानंतर uday wagh यांच्याकडनं मारहाण झाल्याची जी आहे ती माहिती येते. म्हणजे कुठेतरी याला राष्ट्रवादीतनं येणाऱ्या कार्यकर्त्यांवर भाजपमध्ये अन्याय झाला ही भावना निर्माण झाली आणि त्यानंतर ही गटबाजी जी आहे ती चव्हाट्यावर आलेली आहे.
शरद, या सगळ्या पार्श्वभूमीवर म्हणजे ही दृश्य येत आहेत ती आपण बघू शकतो, ही त्या jalgaon मधली आहेत जो जळगावचा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, कोण कोणाला ऐकत नाही.
एकंदरीत
शिवसेनेच्या नेत्यांचं, शरद प्रश्न तोच आहे माझा, शिवसेनेच्या नेत्यांसमोर भाजपच्या नेत्याला भाजपच्या कार्यकर्त्यांकडून लाथाबुक्क्यांनी मारणं म्हणजे हे बिहार सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे का?
ऋषी हे बिहारच्याही पुढे जाऊ शकते ही परिस्थिती. कारण असं आहे की शिवसेनेकडनं जळगावची जागा मागण्यात आली होती, कारण jalgaon लोकसभा मतदारसंघाची जर स्थिती पाहिली तर jalgaon लोकसभा मतदारसंघात 3 आमदार भाजपचे आहेत आणि 2 आमदार जे आहेत ते शिवसेनेचे आहेत. त्यामुळे शिवसेनेची इथे ताकद आहे असं सांगत शिवसेनेने देखील भाजपकडे तिकिटाची मागणी केली होती. मात्र girish mahajan यांनी त्यांच्या जोरावर हे तिकीट स्वतःकडे ठेवलं, त्यांची मागणी अमान्य झाली. पण शिवसेनेच्या मागण्या मान्य झाल्याने तरी ते शांत आहेत, ते भाजपच्या प्रचारात येतात, पण भाजपमध्येच मात्र अंतर्गत गटबाजी जे ते तिकीट कापाकापीच्या राजकारणामुळे जे ती प्रचंड वाढल्याचं या चित्रावरनं तरी या मारहाणीवरनं समोर येते. त्याच्यामुळे शिवसेना मदत करते, पण भाजप एकमेकाला मदत करेल का, गट एकमेकाला मदत करतील का, हा एक मेजर जो प्रश्न आहे तो भाजप नेतृत्वासमोर असेल, भाजप आणि मुख्यमंत्र्यांचे निकटवर्ती असलेल्या girish mahajan यांच्या समोर.
शरद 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 आपला जळगावच्या राजकारणाचा तगडा अभ्यास आहे, दांडगा अभ्यास आहे, पण ही दृश्य आहेत ही भाजपसाठी जरी समाधानकारक नसली तरी शिवसेनेसाठी आणि राष्ट्रवादीसाठी ही दोन्ही दृश्य किती महत्वाची आहेत?
बोला.
भाजपसाठी तर ही धोक्याची घंटा आहे, पण त्याच वेळेस शिवसेनेसाठी आणि राष्ट्रवादीसाठी ही पूरक चित्र म्हणावे लागतील, कारण की jalgaon हा भाजपचा बालेकिल्ला राहिलाय. गेल्या अनेक वर्षापासून जळगावमध्ये भाजपची एक हाती सत्ता असेल. आधी खडसेंची सत्ता चालवली, आता गिरीश महाजनची चालवतात. मात्र अशा परिस्थितीत कुठेही शिवसेनेला
नक्कीच शरद थांबवतोय.